भगवंतावर अकारण प्रेम करावे खरोखरच जगामध्ये आणि लौकिकात आपण अडाणी राहिलो तर काही वाईट नाही भगवंताच्या मार्गामध्ये त्याचा फायदाच होईल आपण अडाणी झाल्याशिवाय म्हणजे आपली विद्या आणि मोठेपण विसरल्याशिवाय परमार्थ साधत नाही मुलगा गावाला जाताना ज्याप्रमाणे आई त्याला फराळाची देते त्याप्रमाणे परमात्मा आपल्याला ज्या स्थितीमध्ये जन्माला घालतो त्या स्थितीमध्ये समाधानही आपल्याला तो देत असतो ते घ्यायची आपली लायकी मात्र पाहिजे जिथे असमाधान फार तिथे दृष्टशक्तींना काम करायला वाव मिळतो याच्या उलट जिथे खरे समाधान आहे तिथे चांगल्या शक्ती मदत करतात आपण नामाला चिकटून राहिलो तर बाहेरची वाईट परिस्थिती बाधणार नाही देहाचा मनाशी संबंध आहे आणि मनाचा हृदयाशी संबंध आहे म्हणूनच आपले मन नेहमी समाधानामध्ये ठेवावे म्हणजे प्रकृती चांगली राहून आपले आयुष्य वाढेल स्वार्थ सुटताना पहिल्या पहिल्याने मनुष्य व्यवहाराच्या चौकटीत बसणार नाही जो येईल त्याला तो आपलाच म्हणेल पण एकदा परमार्थ मुरला की तो व्यवहार बरोबर करून शिवाय निस्वार्थी राहील खरोखरच परमार्थ हे एक शास्त्र आहे त्यामध्ये सुसूत्रपणा आहे व्यवहार न सोडावा पण विषयाकडे गुंतणारी आपली वृद्धी जी वृत्ती जी आहे ती भगवंताच्या आड येते म्हणून तिला भगवंताकडे गुंतवावे भगवंताची खरी आवड उत्पन्न झाली पाहिजे भगवंतावर अकारण प्रेम करणे याचेच नाव परमार्थ परमार्थाला डोके शांत पाहिजे एका ग्रहसाला सगळीकडे रामाचीच मूर्ती दिसू लागली झाले त्याला वाटले की आपल्याला देव भेटला पण हे काही खरे भगवंताचे दर्शन नव्हे तो सर्व ठिकाणी आहे अशी आपली भावना झाली पाहिजे परमार्थाची काळजी करू नये ती काळजीच प्रगतीच्या आड येते वय वाढू लागले की आपले सर्व अवयव जसे प्रमाणामध्ये आपोआप वाढतात तसेच परमार्थाला लागणाऱ्या गुणांचे आहे आपण साधन करीत असताना आपली प्रगती किती झाली हे सारखे पाहू नये समजा आपण आपल्या परसामध्ये एक झाड लावले आणि ते किती वाढले हे पाहण्यासाठी रोज त्याच्या मुळ्या उपटून आपण जर पाहू लागलो तर ते झाड वाढेल का अगदी तसेच परमार्थाच्या प्रगतीचे आहे मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता येते माझं जे बोधवचन परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नाही तो निव्वळ स्वतःकरिता आहे जय जय रघुवीर समर्थ